नमस्कार मित्रांनो, savalyachi janu savali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो, इकडे ऐश्वर्या मुद्दामच बोलत असते भैरवी वझेंना, काय झाले, काही प्रॉब्लेम आहे का? तर यावरती भैरवी बोलते, नाही नाही, काही प्रॉब्लेम वगैरे नाही, तुम्ही कोणाची वाट पाहताय का? तर त्यावरती ती बोलते, हो, जरासं स्पेशल गेस्ट यायचे राहिले आहेत म्हणूनच वाट पाहतात आम्ही, अशी बोलते. त्यानंतर इकडे Savali तिच्या वहिनीबरोबर रिक्षातून यायला निघाली असते फंक्शनला. तेवढ्यातच ऐश्वर्याने पाठवलेले गुंड मात्र आता सावलीला रिक्षातून खाली उतरवत असतात आणि त्यांच्याकडे चाकू सुरा असतो. त्यावरती सावलीची वहिनी बोलते, अगं Savali यांच्याकडे तर चाकू सुरा आहे, जाऊन तिकडं, कार्यक्रम काय आपल्या जीवापेक्षा मोठा आहे का, चल आपण इथून उतरू. त्यावरती तो गुंड बोलतो, ए तू तोंड बंद कर, तुझ्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही, असं करून सावलीला त्या गाडीतून उतरून घेऊन आता ते मोठ्या दुसऱ्या गाडीमध्ये बसवून घेऊन जातात. आता यावरती तिची वहिनी ओरडायला लागते, कुठं घेऊन चालला रे तिला, आता माझं पंचवीस पंचवीस हजार गेली की काय, असं ती गाडीतून उतरून ओरडा दंगा करत चालत असते. तेवढ्यातच आपण पाहतो Savali विचारत असते, कोण आहात तुम्ही, मला का नेत आहात तुम्ही, असं ती म्हणत असते. त्यानंतर इकडे भैरवी वझेंना मात्र टेन्शन आलेलं असतं की अजून आता Savali आली नाही, आता कार्यक्रमाची सुरुवात तरी कशी करायची, आणि ऐश्वर्या काय तिची पाठ सोडल्याशिवाय राहत नसते. त्यावरती मात्र बाकीचे प्रेक्षकही चर्चा करायला लागलेले असतात, काय झालं आहे, ह्यांनी का अजून कार्यक्रमाला सुरुवात केली नाही, कोण गेस्ट राहिले यायचे, अशी सगळ्यांची कुजबूज चालली असते. तसं झाल्यानंतर मात्र आता भैरवीकडे पर्याय नसतो. त्यावरती मग आता ऐश्वर्या मुद्दाम म्हणत असते, कोण स्पेशल गेस्ट यायचे राहिलेत का तुमचे, झाले ना सगळे, आता चला ना चालू करा कार्यक्रम. आता ऐश्वर्या मनातल्या मनात हसत असते आणि विचार करते, आता मला पाहायचंच आहे ह्या Savali वि विना ह्यांचं काय अडतं आहे. त्यानंतर मग आता तारा म्हणते आईला, आई इकडे जरा दोन मिनटं बाजूला, असं बोलून आईला बाजूला बोलवून घेते. त्यावरती बाकीचे प्रेक्षक म्हणत असतात, खरंच भैरवी मॅडम चालू करा लवकर, आम्ही वेळात वेळ काढून आला आहे तुमचा कार्यक्रम बघायला, असं बोलल्यानंतर आता भैरवी बोलते ताराला, काय झालं आहे, Savali आली नाही, काय चालू कर म्हणतेस कार्यक्रम. तर यावरती तारा बोलते, अगं आई ज्या फॉर्मॅलिटी आहे त्या तर कंप्लीट कर ना. तर त्यावरती भैरवी वझे तिच्यावरती चिडतात, बोलतात, काय काय तुला वाटलं, हा माझ्या घराण्याच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, तुला काय वाटतं ते फॉर्मॅलिटी म्हणतेस तू याला, असं बोलल्यानंतर ती आईला समजावून सांगते, आई चिडू नकोस, पॅनिक होऊ नकोस, आता तू आपण काय करूया, Savali येईपर्यंत बाकीच्या गोष्टी करून घेऊ ना, तेवढ्यात तो वेळ जाईल, येईलच ती, असं बोलते. त्यावरती मात्र आता भैरवीकडेही पर्याय नसतो, कारण की सगळे लोक कुजबुजू लागलेले असतात, कार्यक्रम अजून चालू झाला नाही म्हणल्यानंतर. मग आता तारा बोलते तसं ती म्हणते ठीक आहे आपण चालू करू कार्यक्रम, असं त्या दोघींचं ठरतं. पण भैरवीला मात्र मनामधून टेन्शन असतं की आता Savali जर आली नाही तर एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचा खोळंबा होऊन ना बसेल असं तिला वाटतं. त्यानंतर मात्र पाठीमागून प्रेक्षक म्हणत असतात चालू करा लवकर कार्यक्रम, असं बोलल्यानंतर मात्र आता ती बोलते हो ठीक आहे आम्ही आता कार्यक्रम चालू करतो. आता ताराला बोलते आता तुला सांभाळून घ्यायचं आहे असं बोलते. त्यानंतर आता भैरवीचे प्रेक्षकांना म्हणत असतात की खरंच तुम्ही इथपर्यंत आला, वेळात वेळ काढून आला, आणि भैरवी वझे कलाचे आणि कलाच्या जे आवड करतात त्यांचे हे खूप मोठे आधार आहे. कारण की तुम्हाला सांगू का, तुम्ही इथं वेळात वेळ काढून आला आहात त्याचं आम्हाला खूप कौतुक आहे आणि मी अशा वेळी तुम्हाला निराश करणार नाही असं बोलत असते. त्यावरती मग तर प्रेक्षक म्हणत असतात, हो आम्ही खूप वेळात वेळ काढून आलो आहेत, आता लवकरात लवकर तुम्ही सुरुवात करावी. आता म्हणल्यानंतर आता ऐश्वर्याला खूप आनंद झालेला असतो, कारण की तिच्या प्लॅननुसार Savali काही कार्यक्रमास पोहोचलेली नसते. तर यावरती भैरवी म्हणतात, हो मी तुमचा वेळ वाया घालवून देणार नाही, तुम्ही इथं आलात त्याबद्दल मी खरंच तुमची आभारी आहे आणि आता मी कार्यक्रमाला सुरुवात करत आहे असं ती म्हणत असते. त्यानंतर आपण पाहतो का इकडे त्या गुंडांनी मात्र ना व्हॅनमध्ये सावलीला घातलेली असते आणि सावलीला घेऊन चाललेले असतात. तेवढ्यातच त्यांच्या गाडीपुढे एक दुसरी गाडी आता येते, त्यामुळे ह्यांना गाडी थांबवायला लागते. गाडी थांबवल्यानंतर आपण पाहतो काय की ते गुंड खाली उतरून येतो आणि आता त्या गाडीत पुढच्या समोरच्या गाडीमधल्या वाल्याला बोलवत असतो, ए काय रे कळत नाही का, तुझ्याशी बोलतो मी, वाटत का गाडी उभा केलीस, चल बाजूला हो. असं म्हणल्यानंतर आपण पाहतो काय तर गाडीतून एंट्री होते आपल्या हिरोची म्हणजे सारंगची. सारंग बरोबर आता सावलीला वाचवायच्या टायमिंगमध्ये आलेला असतो. तेवढ्यातच बाकीचे गुंड त्यांना आपल्या कोणत्या जोडीदारांना मारत आहे म्हणल्यानंतर गाडीतून उतरून येतात. Savali सारंगला पाहते आणि सारंग सर सारंग सर करून हाक मारत असते. आता सारंग मात्र मस्तपैकी स्टाईलमध्ये आपला हिरो बाकीच्या सगळ्या गुंडांना मारत असतो. आता Savali तिथं ओरडत असते, सारंग सर मी इथं आहे, आतमध्ये आहे असं करून ओरडत असते. तिच्या हाताला बांधलेलं असतं, तोंडही बांधलेलं असतं. त्यानंतर मात्र सारंग सगळ्या गुंडांना एक एक करून मारत असतो आणि जोडीला आपला बबलूही असतो. त्यानंतर आता त्या दोघांना मारल्यानंतर सारंग सावलीला सोडवायला येतो. सावलीच्या तोंडाचा रुमाल, हाताची दोरी सगळं सोडतो आणि सावलीला त्या गाडीतून बाहेर घेत असतो आणि तिला म्हणत असतो, तू बरी आहेस ना, तुला काय लागलं तर नाही ना, असं तिला विचारत तो त्यातून गाडीतून सोडवत असतो आणि तिच्या गालावरून हात फिरवून बोलतो, काय झालं आहे Savali, का तू बरी आहेस ना, कोण होती ही गुंड, तुला का मारायला आलेली, असं विचारत असतात. तेवढ्यातच आपण पाहतो काय पाठीमागून वहिनी पळत आलेली असती ना, आता म्हणते Savali वाचली तिच्याशी काय घेणं देणं नाही, माझं पंचवीस हजार वाचलं असं ती म्हणत असते. त्यानंतर सावलीला सारंग बोलतो, काय झालं, तुझ्याकडं काय आले, कोण होते ते गुंड? त्या Savali म्हणते मला नाही माहीत कोण होते ते, असं ती त्याला बोलते. इकडे मात्र तारा आईचं बोलणं नीट ऐकत असते. आई काय बोलत आहे यावरती ती मात्र स्माईल करून ऐकत असते. यावरती वजय म्हणत असतात की तुम्ही इथं आला, खरं बघायला गेलं तर आभार आभाराचा कार्यक्रम शेवट असतो, पण मला राहवतच नाही म्हणून मी अगोदरच तुमच्या सगळ्यांचे आभार मानून घेत आहे. आज माझ्या ह्या कारकिर्दीला पस्तीस वर्ष झाली. वजय घराचं जो वारसा चालू झाला आहे तो सव्वाशे वर्षापासून चालू झालेला आहे आणि आज हा माझा हा वारसा मी माझ्या तारा वजेला देत आहे. त्यासाठी तुम्ही इथे आला, आशीर्वाद देण्यासाठी आला, आमच्या एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला, त्याच्यासाठी मी खूप मोठे तुमचे आभारी आहे.
त्यावरती ती सांगते, हा वारसा करत असताना मला खूप टेन्शन होतं, ही काही खायची गोष्ट नाही. जसं एक एक करून प्रत्येक वर्षांनी म्हणजे जवळ जवळजवळ सव्वाशे वर्षापासून हा वारसा चालवत आलेला आहे आणि आमचा वारसा आणि ही ही भैरवी वझे जी घडली ती फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमाने आणि न्यायाने. आम्ही कलाचं जसं मान राखत गेलो तसं तुम्ही न्याय देत गेला आणि म्हणून आज आम्ही इथं आहे आणि आता हा वारसा मी माझ्या लेकीला म्हणजे तारा वझेला देत आहे. त्यानंतर सव्वाशे वर्षापासून कोणी कोणी हा वारसा चालवत आणला त्या सर्वांची ते नावं घेतात. दादासाहेब वझे, सगळ्या पिढीवरच्या प्रत्येक ह्याची एकेकीची ते नावं घेत असतात. त्यानंतर बोलते, आता हा वारसा मी चालवत होते पण आता तो वारसा कोणाला हस्तांतरित करण्याची वेळ आली आहे. आणि दुसरी गोष्ट सांगते, जेव्हा त्या सगळ्या वझे कुटुंबाच्या लोकांचे नावां नावं घेत असते तेव्हा मात्र त्यांनी आपण कसं एखाद्याचं आप हे ठेवून मान घेत मान ठेवून नाव घेतो त्याप्रमाणे संगीत दृष्टीमध्ये कानाला असा हात लावल्यानंतर आप नाव घेत असतात, असं फक्त नाव घेतलं जात नसतं. हे पाहून ऐश्वर्या म्हणत असते, बापरे, बरंच यांचं काय काय दिसतंय. त्यानंतर यावरती बोलत असतात भैरवी वझे, आता आम्ही हा माझा वारसा माझ्या मुलीला ताराला देत आहे, पण असं नाही की ती माझी मुलगी आहे म्हणून मी देत आहे, पण तिचा जो गळ्या गळ्यातला तिचा जो सूर आहे, तिचे जे विठ्ठलाची कृपा आहे, तिचं जे गाण्यावरचं प्रेम आहे, निष्ठा आहे आणि तिने खूप खडतर केलेलं आहे. मी तिला वेळोवेळी तिची तपासणी केली आहे आणि म्हणूनच हा माझा वारसा मी तिला देत आहे आणि मला चांगली पूर्णपणे विश्वास आहे की तो वारसा ती पुढं चांगल्या पद्धतीने नेईल. आता मात्र हा वारसा फक्त माझ्यासाठी हा एक कार्यक्रम नसून माझ्या घराण्याची एक प्रतिष्ठा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे आणि आता इथून पुढे नक्कीच माझी मुलगी हा वारसा पुढं चालू ठेवील असं बोलत असतात. त्यानंतर मात्र हा वारसा देत असताना भैरवी वझेंचं मात्र मन हे भरून आलेलं असतं, कारण की त्या खरंच गायन गायिका असतात आणि आपली मुलगी गायिका नाही आहे पण तिनं गायिका व्हावं असं वाटत असतं आणि त्या मात्र त्याचा प्रयत्न करत असतात, पण ते शेवटी असफल झालेलं असतं. पण मनातून त्या मात्र आता समाजापुढे तो वारसा त्यांना त्यांच्या लेकीला द्यायचा असतो आणि आता ते तोच प्रयत्न करत आहेत. यावरती मात्र भैरवी वझे आता सगळं आपल्या घराण्याचं सगळ्यांचं सांगून झाल्यानंतर कशा पद्धतीने तुम्ही लोकांनी आम्हाला न्याय दिला, कशा पद्धतीने हा वारसा मी आता इथंपर्यंत आणला आहे आणि असंच तुम्ही माझ्या लेकीला न्याय देत राहा आणि त्याच पद्धतीने तीही तुमच्या सगळ्यांचं मनोरंजन करत राहील असं ते सांगत असतात. आणि त्याचबरोबर हा मी वारसा फक्त माझी मुलगी स्वतःची पोटची मुलगी आहे म्हणून नाही, तर तिचं त्या संगीतावरचं प्रेम आहे, ती गायिका आहे, तिचं सूर आहे, तिच्या गळ्यामध्ये सरस्वती आहे या म्हणूनच देत आहे असं बोलत असते. त्यानंतर मात्र इकडे आपण पाहतो तर ताराच्या नवऱ्याला नक्कीच खूप आनंद झालेला असतो आणि तो उभा राहून टाळ्या वाजवत असतो. आता आपल्या बायकोला एवढा मोठा वारसा भेटत आहे म्हटल्यानंतर त्यालाही आनंद झालेला असतो. आता भैरवी वझेने सगळ्यांना आभार मानून घेतलेले असतात आणि तुम्हा सर्वांच्या स समोर मी हा वारसा देत आहे असं बोलून ते हात जोडून सगळ्यांचे आभार व्यक्त करतात. त्यानंतर ते वारसाचा त्या हातातलं एक कंगन असतं ते.
ताराच्या हातामध्ये घालतात. त्याचबरोबर वारसाचं जे आहे त्यांचं ते चिन्ह ते त्यांना दिलं जातं. इकडे मात्र सगळे आनंदी असतात. राजकुमार हे आनंदाने टाळ्या वाजवत असतो आणि आता आपण पाहतो काय ताराचं सगळे कौतुक करायला लागलेलं असतात, सगळीकडे टाळ्या वाजत असतात आणि ताराही खूप आनंदी असते, कारण की तिला आईकडून तो वारसा भेटलेला असतो. त्यानंतर आपण इकडे पाहतो काय गुंडांशी मारामारी चालूच असते. सारंग सावलीशी बोलत राहिला, तेवढ्यातच मात्र आपल्या बबलूला मात्र गुंडांनी मारायला सुरुवात केलेली असते. आणि इकडे आपण पाहतो काय तिलोत्तमा मॅडमलाही खूप आनंद झालेला असतो की आपल्या सुनेला हा वारसा भेटत आहे. त्यानंतर बबलू इकडे हाक मारत असतो सारंगला, अरे सारंग ये ना इकडे बघते आले. त्यानंतर सारंग एक एक करून दोन्ही गुंडांना मारतो. तर बबलू बोलतो, अरे आधी ठरव ना कुठल्याला मारणार आहेस तू. त्यानंतर मात्र एकदा ह्या हाताच्या गुंडाला, नंतर त्या हाताच्या गुंडाला सारंग मारतो. आणि मग बबलू पाठीमागून हाक मारतो, ए का रे घाबरला का काय, निघाला का तुम्ही, असं म्हणत असतो. त्यानंतर Savali बोलते सारंगला, अहो तुम्ही इथे कसे काय आला? तर यावरती सारंग बोलतो, मी गेलो होतो तिकडे, पण गावकरी बोलले की चार दिवसासाठी बाहेर चाललो आहे, मग मी राहून काय करू म्हणून मी इथे आलो, पण तू तू अशी का आणि हे कोण होते ते? तर यावरती Savali बोलते, मला माहीत नाही. तर Savali बोलते, तुम्ही मला का फोन करून सांगितलं नाही? तर सारंग बोलतो, मला तुला सरप्राईज द्यायचं होतं. तर Savali बोलते, हां दिलं की सरप्राईज, आता ह्या गुंडांना दिलं तुम्ही सरप्राईज, असं म्हणत असते. आता ह्या दोघांचं बोलणं चालू असताना बबलूला मात्र लागल्यामुळे बबलू असा गाल धरून बसलेला असतो. आणि Savali विचार करत असते, आता मी कसं जाणार आहे ह्या विचारामध्ये ती असते. इकडे मात्र आता सगळं आभार प्रदर्शन झाल्यानंतर आलेले प्रेक्षक म्हणत असतात की ताराला, तारा आज तुला एवढं मोठी गोष्ट भेटली आहे, आता मात्र तुझ्या भावना व्यक्त कराव्यास असं आम्हाला वाटत आहे, असं आता आलेले प्रेक्षक ताराला बोलत असतात. इकडे मात्र सारंगला टेन्शन आलेलं असतं की कशामुळे कोण होते, सावलीलाच का मारायला आले होते, ह्याचा मात्र तो विचार करत असतो. इकडे मग तिलोत्तमा मॅडम बोलतात, अगं तारा बोल ना, हे बघ तुझं प्रेम, तुझ्या आई तू असो किंवा तुझी आई असो, तुमच्या कलासाठी हे लोक इथं आलेले आहेत आणि त्यांची इच्छा आहे तू मनोगत व्यक्त करावं तर तू नक्कीच करावंस, असं सांगत असते. त्यावरती मात्र आता भैरवी बोलतात, हो नक्कीच तिचं ती मनोगत व्यक्त करण. आणि मुलीला हळूच बोलत असतात, घेशील ना सांभाळून, आता सांभाळून घे आणि काहीतरी बोल, असं तिला बोलतात. तर यावरती तारा बोलते, हो मी बोलीन. आता आता तारा तिचं मनोगत व्यक्त करत असते आणि आता तिची आई खाली आलेली असते. तेवढ्यातच तिथे आलेले असतात आपले सावलीचे मानलेले पिता. तर त्यावरती बोलते, काही तर प्रॉब्लेम आहे, अडचण आहे, असं बोलल्यानंतर तो बोलला, हो येणारच की अडचण. तर ती बोलते, तुम्ही तर मला सांगितलं होतं आजचा दिवस चांगला आहे, मग असं का बोलत आहे? तर तो बोलतो, आजचा दिवस चांगला तर आहे, पण काय करायचं, तुमचं कर्म आड येतं ना. तर भैरवी बोलते, आता अशा वेळी तुम्ही हे बोलत बसणार आहे का, मला यातून मार्ग काढायला सांगा, Savali कधी येणार आहे? तर यावरती ते बोलतात, Savali नक्कीच येणार, ती माझी मुलगी आहे आणि तिनं शब्द दिला आहे तर ती पाळणार आहे, पण कसं बघायला गेलं तर हा भैर हा जो वारसा दिला आहे तर तो माझ्या मुलीच्या हक्काचा आहे. तर त्यावरती भैरवी बोलते, आता ही वेळ नाही बोलण्याची, आता मला तुम्ही मदत करायला हवी. तर यावरती तो बोलतो, काही काळजी करू नका, माझ्या मुलीनं शब्द दिला आहे म्हणजे ती येणार म्हणजे येणार, ती शब्द पाळते म्हणजे पाळते हे तुम्हालाही माहीत आहे, असं पूर्णपणे विश्वासाने ते भैरवीला सांगतात.
त्यानंतर मात्र इकडे चाललेलं असतं आपल्या ताराचं मनोगत व्यक्त करणं आणि ती सगळ्या प्रेक्षकांना आपल्या भावना व्यक्त करत असते. इकडे आपण पाहतो काय तर इकडे आता वहिनी बोलत असते सावलीला, चल ना बाई जाऊया, उशीर होईल. आणि ती जवळ येऊन बोलते, बरेच ना गं, तुझा गळा बिळा बरा आहे ना? तर यावरती Savali बो सारंग बोलतो, गळ्याचं काय विचारताय? तर वहिनी बोलते, तसं नाही ना, तिच्या गळ्याला चाकू लावला होता म्हणून म्हणलं गळा बिळा बरा आहे ना, पण तिला टेन्शन असतं गाण्याचं आणि तिच्या पंचवीस हजाराचं एवढंच असतं टेन्शन. त्यानंतर ते गुंड परत गेलेले परत रिटर्न येतात. आता मात्र आपल्या हिरोने जॅकेट काढलेलं असतं, फुल ऑन त्यांना धुलाई चालू केलेली असते. बबलूही त्यांना मारत असतो. तर त्यावरती वहिनी बोलत असते सावलीला, चल ना आता जाऊया, त्यांची चालली आहे फायटिंग, आपण जाऊया. पण Savali बोलते, नाही, मी सारंग सरांना अशा अवस्थेत सोडून येणार नाही, त्यांना असं कसं सोडून मी येऊ? त्यावरती मात्र वहिनी बोलते, आता मलाच काहीतरी केलं पाहिजे, त्याशिवाय इथून जाता येणार नाही. म्हणल्या वहिनी मात्र पदर खोचून आता त्या गुंडांना मारायला सुरुवात करते, कारण की तिला तिच्या पंचवीस हजाराची पडलेली असते. आणि मस्तपैकी बांगड्या बिंगड्या पाठीमागं सरकून पदर खचून आता त्या गुंडांना मारत असते. Savali मात्र पाहतच राहिलेली असते की वहिनी आता काय कसल्या फुल ऑनमध्ये आहे आणि कशी मारत आहे ते. त्यानंतर इकडे सावलीची वहिनी, सारंग आणि बबलू हे तिघेही त्या गुंडांना आता मारत असतात. आता मात्र गुंड मार खाऊन खाऊन आता तिथून निघ पळून निघालेले असतात. आणि आता Savali पाहत असते वहिनीला नक्कीच काही झालं आहे आणि आता एवढी का फास्टमध्ये आहे. इकडे आपण पाहतो आता ताराला आता मनोगत व्यक्त करायचं असतं आणि तारा बोलत असते की मी ह्या सन्मान जो दिला आहे त्याचं मात्र मान ठेवीन आणि आईने दिलेलं मला जे आहे त्याचं मी मात्र कायमस्वरूपी त्याचा मान ठेवत राहीन असं बोलत असते. आणि आता ऐश्वर्या तिचं बोलणं ऐकून असं तोंड वाकडं करून बोलत असते, बापरे हिला एवढं जमतं का हे सगळं, असं विचार करत असते. तर तारा बोलत असते की मी गायनाचा जो आहे मला जो वजय कुटुंबाचा मिळालेला वारसा आहे तो मी पुढे चांगल्या पद्धतीने चालू ठेवीन. तर यावरती आलेले प्रेक्षक बोलत असतात की खरंच तारा तुझं करावं तेवढं कौतुक हो खरंच क खूप क कमी आहे गं, कारण की तुला सांगू का आता जे शास्त्रीय संगीत तू शिकतेस ते खूप तुमच्यासारख्या पिढीत कोण करतं सांग बघू. आत्ताची मुलं काय फोक सॉंग्स वगैरे करतात, त्याला काय काय ताळमेळ असतो का? त्यानंतर इकडे वहिनी बोलत असते सारंगला, आता आम्हाला जायला पाहिजे, वेळ होतोय, आता आम्ही जातो. तर यावरती सारंग बोलतो सावलीला, ठीक आहे तू जा, आता मी बघतो इकडे हँडल करतो, असं बोलून आता तिकडं निघाले असतात. इकडे आता त्यातल्या काही प्रेक्षकांनी विनंती केलेली असते की आता आम्ही इथं आलो आहे तर आता मात्र तारानं गाणं म्हणलं पाहिजे. तर त्यावरती आता ह्या दोघी थोड्याशा भिलेल्या असतात की आता गाणं कसं म्हणायचं तरी काय. तर यावरती प्रेक्षक म्हणत असतात, एक गोष्ट बघा ना, आता ह्या एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला आलो आहेत आणि आता ताराचं गाणं न ऐकता जाणं हे काय आम्हाला काही पसंत नाही, त्यामुळे तुम्ही गाणं हे लावलं तिला बोल म्हणायला लावलंच पाहिजे असं बोलत असतात. इकडे आपण पाहतो सारंगनी सांगितलेलं असतं तू काळजी करू नको, तू जा म्हणून आता Savali आणि वहिनी आता कार्यक्रमाला निघाले असतात. आता मात्र आता ताराला टेन्शन आलेलं आहे की आता मी कसं सावलीशिवाय गाणं म्हणणार आहे.
तर त्यावरती आता इकडे ब पाहतो काय आता भैरवी वझेंना मात्र आता प्रेक्षकांचं म्हणणं ऐकायलाच लागणार होतं. मग आता ती बोलते, हो हो नक्कीच तारा तुमचं हे पूर्ण इच्छा पूर्ण करेल, कारण की आता इथून पुढे तिला वझे कुटुंबाचा वारसा पुढे न्यायचा आहे आणि त्याची प्रतिष्ठा तिला राखायची आहे, त्यामुळे ती नक्कीच तुमचा मान राखेल आणि गाणंही म्हणेल असं बोलत असते. आता मात्र हिच्याकडे पर्याय नसतो. प्रेक्षक असे म्हणत आहेत म्हणल्यावर तिला तिला म्हणायला लावणंच हे गरजेचं असतं. आता मग ती मुलीला बोलते, हो बनशील ना तू, इथं आलेल्या प्रेक्षकांचा मान तुला ठेवायला हवा आहे, त्यांची इच्छा आहे, तू ते आता गाणं म्हणलं पाहिजेच असं तिला सांगत असते. आता मात्र तारा आईच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिलेली असते की काय बोलते ही मम्मा, मला कुठे गाणं म्हणाय येतं, आता Savali आली की नाही काय माहिती, आता मी कसं म्हणणार आहे, हे जर मात्र टेन्शन आता ताराच्या चेहऱ्यावरती पूर्णपणे दिसत असतं. आता भैरवी मॅडम मात्र लक्ष सारखं ताराकडे असतं की आता आली का नाही, काय झालं, Savali कुठं अडकली असेल, आता ही गाणं तर कशी म्हणणार आणि प्रेक्षकांना मी किती वेळ थांबवून थांबवून थांबवणार आहे असं विचार ती करत असते. आणि आता तारा ठरवते आहे आता काही तर होते का काय माहिती, कसं मी म्हणणार आहे या विचारामध्ये ते असते. तेवढ्यातच मात्र आता सावलीची वहिनीची एंट्री होते आणि ते पाहून मात्र आता भैरवी वझेंच्या लक्षात आलं आहे की Savali आली आहे म्हटल्यानंतर ती भैरवी बोलते, चला आता गायनाला सुरुवात करा आणि इशारा करते सा इकडे ताराला. त्यानंतर मात्र आपली Savali पाठीमागे बॅकस्टेजला आलेली असते, माईक असतो, विठ्ठलाची मूर्ती असते, देवाला दिवा लावते आणि आता गाण्याला सुरुवात करत असते. इकडे मात्र ह्यांनी मस्तपैकी आता आपली Savali आली म्हणले म्हणतं धूमधडाक्यात सांगितलेलं असतं की आता गाणं चालू होणार आहे. तेवढ्यातच आता बॅकस्टेजवरून आपल्या सावलीचा आवाज, इकडे मात्र हिची पुढे ॲक्टिंग चालू असते. आता ह्यांचं गाण्याचा कार्यक्रम असंच चालू असताना तेवढ्यातच मात्र सारंगला आता इकडं कार्यक्रमाला यायचं असतं आणि त्याच्याकडे तो ॲड्रेस नसतो. त्यानंतर मग तो काय करत असतो, सगळ्यांच्या फोनवरती कॉल करत असतो आणि ह्या दोघींचं गाणं चाललेलं असतं, ते गाणं ऐकण्यात सगळे मग्न असतात, त्यामुळे कोणाचाच फोन फोनचा आवाज त्यांना येत नसतो. बबलू बोलत असतो, जातानाच आपण Savali वहिनीला ॲड्रेस विचारायला पाहिजे होता, कोणच फोन उचलत नाही, काय करायचं. मग आता ते रिपीट रिपीट फोन करत असतात. तेवढ्यात सारंग बाबांना फोन लावत असतो. त्याच्या बाबांना फोनची रिंग ऐकू येते आणि आता एवढ्या सगळ्या बो हॉलमध्ये आवाज येणार नाही म्हणून ते तिथून फोन आलाय म्हणल्यावर बाजूला उठून जातात आणि मी बाहेर जाऊन फोन घेतो असं तिला तुम्हाला सांगतात आणि तिथून फोन घेण्यासाठी बाहेर येतात. इकडे मात्र ह्यांचं गाणं हे चालूच असतं. त्यानंतर बबलू बोलत असतो, मला असं वाटतंय तिथल्या आवाजांना बहुतेक ऐकू येत नसणार आहे आणि बघूया आता कुणाचं ऐकू आलं तर. तेवढ्यातच आता सारंगच्या बाबांनी फोन उचललेला असतो आणि ते बोलत असतात सारंगला, अरे रेंज येत नाही आहे, मला काय ऐकू येत नाही. तर त्यावरती सारंग बोलत असतो की कार्यक्रम कुठं आहे नक्की मला सांगा. तर त्यावरती सारंगचे बाबा बोलतात, तू कसा आलास इकडे, तू तर तिकडे कोकणात गेला होतास ना. तर त्यावरती सारंग बोलतो, काय नाही तिकडे काम लागलं नाही म्हणून मी आलो आहे रिटर्न, तिकडची लोकं चार दिवसासाठी बाहेर गेली आहेत.
तर यावरती बाबा बोलत असतात, मला काय ऐकू येत नाही आहे, रेंज नाही आहे, एक काम कर, मी तुला लोकेशन पाठवतो, तू तिथे ये, असं बोलत असतात. आणि ते बरोबर ज्या रूममध्ये Savali असती त्या रूमच्या खिडकीमध्येच असतात ते. आता आपण पाहतो तर देवाची करणी म्हणायची आणि खिडकी लावलेली असताना अचानक वारं येतं आणि ती खिडकी उघडली जाते. बाबा तिकडे फोनवरती पाठी पाठमोरे उभे असून बोलत असतात. तेवढ्यातच ते फोन ठेवतात तर मागे वळून पाहतात तर काय ते पाहतात ते त्यांच्यासाठी असं गोष्ट असते की तिथे पाहतात तर माईकवरती कोण गाणं म्हणते, Savali गाणं म्हणते. आता त्यांना सगळ्या गोष्टी आठवायला लागलेल्या असतात की कसं Savali प्रत्येक फंक्शनला तारासोबत जात असते. त्यांना सगळ्या गोष्टी एक एक करून आठवतात. आता ते मात्र पाहत राहिलेले असतात की Savali गाणं म्हणते आणि त्यांच्या डोक्यामध्ये शंभरचे साठ विचार चालू झालेले असतात. Savali मात्र मग्न होऊन गाणं म्हणतच असते आणि आता तिचं लक्षही नसतं की बाबांनी तिला पाहिलेलं आहे. आणि जेव्हा ते गाणं संपतं तेव्हा मात्र अचानक तिचं खिडकीकडं लक्ष जातं आणि ती बाबांना पाहते. आता मात्र तिच्याकडे काहीसाठी बोलण्यास काहीच राहिले नाही. आपल्याला आता उद्याच एपिसोडमध्ये पाहायला आवडेल की नक्कीच आता बाबा सारंगला सांगतील का, ह्या दोघींचं गुपित उघडीस येईल का, ताराचा वझे कुटुंबाचा मिळाला वारसा परत पाठीमागं घेतला जाईल का, सावलीचा आणि सारंगचा ह्या गोष्टीमुळे नात्यामध्ये काही दुरावा निर्माण होतील का, त्यासाठी नक्कीच आपल्याला उद्याच एपिसोड पाहावा लागणार आहे. का ही गोष्ट फक्त बाबा आणि Savali या दोघांमध्येच राहील, Savali बाबांना सगळं सगळं समजावून सांगू शकेल का, आता त्यासाठी आपण उद्याच एपिसोड नक्कीच पाहू. हा एपिसोड इथे संपत आहे.